वडूज दहिवडी रस्त्यावर स्वामी समर्थ मंदिराजवळ सोमवारी रात्री साडेदहा वाजता तिहेरी भीषण अपघात झाला. या अपघातात औंध येथील दोन तरुणांचा मृत्यू झाला, तर सहा जण गंभीरपणे जखमी झाले. अपघाताची नोंद वडूज पोलीस ठाण्यात झाली आहे. स्विफ्ट गाडी ज्याचे चालक प्रसाद उर्फ बाबू राजेंद्र सुतार होते, यांनी निष्काळजीपणाने गाडी चालवत ओमिनी गाडीला जोरदार धडक दिली. यानंतर स्विफ्ट गाडी दहिवडीकडून वडूजला जाणाऱ्या पिकअप गाडीला समोरून धडक दिली, ज्यामुळे मोठा अपघात झाला. या भीषण अपघातात औंधचे शिवम हनुमंत शिंदे आणि प्रसाद सुतार या दोघांचा जागीच मृत्यू झाला. अपघातात जखमी झालेल्यांमध्ये स्विफ्ट गाडीतील मनोज शंकर रणदिवे आणि सत्यम राजेंद्र खैरमोडे राहणार दोघेही औंध, पिकअप गाडीतील लालासो परशुराम पाटोळे आणि ज्योती लालासो पाटोळे राहणार दोघे दरुज, तसेच ओमिनी गाडीतील रोहन आप्पासाहेब भिसे आणि आकाश सोनबा बर्गे राहणार वडूज यांचा समावेश आहे. सर्व जखमींना उपचारासाठी सातारला पाठवण्यात आले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.